नमस्कार, आमच्या चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही बनवणार आहोत राजमा. राजमा बनवण्यासाठी अर्धा किलो राजमा घेतलेला आहे. आठ ते दहा तास आपण भिजवून घेतलेला आहे राजमा. त्यासाठी लागणारे कांदे, टोमॅटो, तमालपत्र, ल दालचिनी, लवंग, आलं, लसूण, कोथिंबीर, मीठ. त्यासाठी लागणारे मसाले लाल तिखट, गरम मसाला, धना पावडर, कांदा लसूण मसाला, मोहरी, जिरे, हळद, तेल. आपली चूल चांगली पेटलेली आहे. त्यावर चुलीवर कुकर पण ठेवलेला आहे. कुकरमध्ये गरम पाणी झालेलं आहे. त्याच्यात आता आपण राजमा टाकून घेऊ. गरम पाण्यात आपण आता राजमा टाकून घेऊ. राजमा शिजतानाच आपण त्याच्यात दोन ते तीन तमालपत्र टाकणार आहोत. थोडीशी दालचिनी, तीन चार लवंगा. राजम्याला छान चव येण्यासाठी हे टाकलेले. कुकरचं झाकण लावून दोन शिट्ट्या आपण करून घेणार आहोत. आपला राजमा कुकरमध्ये शिजतोय तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊ. त्यासाठी बारीक कांदा कापून घेऊ. टोमॅटो पण आपण बारीक कापून घेऊ. आलं लसूण पण आपण खलबत्त्यामध्येच बारीक करणार आहोत. मिक्सरच्या ऐवजी खलबत्त्यामध्येच बारीक करतोय. बघा, आपल्याला राजमाला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी कढई ठेवलेली, कढई पण चांगली तापलेली आहे. त्याच्यात आता तेल टाकून घेऊ. तेल चांगलं तापलेलं आहे. जिरे टाक मोहरी टाकून घेऊ. जिरे जिरे मोहरी चांगली तडतडलेली आहे का लगेच कांदा टाकून घेऊ.
आलं लसणाची पेस्ट. कांदा आपला चांगला सोनेरी रंग येईपर्यंत परतून झालेला आहे. आले लसणाची पेस्ट पण चांगली परतून झालेली आहे. आता लगेच टमाटर टाकून घेऊ आपण. टमाटो पण आपले चांगले परतून झालेले आहेत. आता आपण त्यात मसाले टाकून घेऊ. लाल तिखट दोन चमचे घेतलेला आहे, हळद हळद अर्धा चमचा, कांदा लसूण मसाला दोन चमचे, मीठ चवीनुसार, धना पावडर दोन चमचे घेतलेले. हे मसाले आपण आता टाकून घेऊ. इकडे मसाला परतायला चालू आहे, तोपर्यंत आपण राजमा शिजला का नाही ते कुकर उघडून बघूया. बघा आपला राजमा किती छान छानपैकी शिजलेला आहे. इकडे मसाला पण परतून झालेला आहे. आता आपण त्याच्यात राजमा टाकून घेऊ. बघा आपली राजमाची भाजी तयार झालेली आहे. आता आपण ती बाउलमध्ये काढून घेऊ. बघा आमची भा राजमाची भाजी तयार झालेली आहे. अशाच आमच्या वेगवेगळ्या रेसिपी बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, फॉलो करा. धन्यवाद.